आमदारांना खुश करण्यासाठी गठीत केलेली समितीचा जीआर रद्द करा, महासंघाचे होळी आंदोलन. बांधकाम कामगारांचा मौलिक अधिकार हिसकावून घेऊन आमदारांना खुश करण्यासाठी गठीत केलेली समितीचा शासन निर्णय रद्द करण्याच्या मागणीसाठी कामगार संघटना महासंघाचे अध्यक्ष साथी बशीर अहमद यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे जीआर जाळून शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. बांधकाम कामगार, पेंटर, सुतार, वेल्डिंग, प्लंबर, इलेक्ट्रिशियन आदी कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे वाटप जलद गतीने करावे आणि वस्तू स्वरूपात कोणत्याही वस्तू न देता त्याऐवजी कामगारांच्या बँक खात्यावर थेट रक्कम जमा करावी आणि मंडळात नोंदणीकृत कामगार संघटनांची मदत घ्यावी, असे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने केंद्र व राज्य शासनाला 19 मार्च 2018 रोजी दिले होते. त्याची अंमलबजावणी गेल्या 7 वर्षापासून न करता सर्वोच्च न्यायालयाचे अवमान केले जात आहे. उद्योग ऊर्जा कामगार विभागाने 9 सप्टेंबर 25 रोजी शासन निर्णय पारित करून प्रत्येक जिल्ह्यात स्थानिक संनियंत्रण समिती व विभागीय कार्यालयात विभागीय संनियंत्रण समिती गठीत करून सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी यांना नोंदणी अधिकारी म्हणून जाहीर केले आहे. कामगारांनी नोंदणी, नूतनीकरण व लाभाचा अर्ज दाखल केल्यानंतर त्यांची पडताळणी 6 महिन्यात पूर्ण होईल. पूर्ण महिन्याभरात तालुका बांधकाम कामगार सुविधा केंद्रातील कर्मचाऱ्यांच्या डेस्कवरून नोंदणी अधिकाऱ्यांच्या डेस्कवर पाठवण्यात आलेल्या अर्जाची यादी तयार करून जिल्हा संनियंत्रण समितीसमोर ठेवून पुढे कार्यवाहीसाठी विभागीय संनियंत्रण समितीकडे पाठवेल आणि तो अर्जावर शिफारस केली जाईल. या शासन निर्णयामुळे कामगाराला लाभ 10 महिन्यानंतर मिळणार आहे. ही बाब नैसर्गिक न्याय तत्वाचे उल्लंघन करणार नाही. या होळी आंदोलनात महासंघाचे अध्यक्ष साथी बशीर अहमद, सिद्धार्थ बोराडे, सायबण्णा तेलंगणी, साथी छगन पंढरे, जेम शिकलकर, एजाज शेख, ज्ञानेश्वर देशमुख, प्रदीप परकाळे, जब्बार पटेल, शहीद शेख, शरणू गुडीवरू, रफिक हनगी, संदीप भागवत, रियाज शेख, राजू जाधव, अरबाज बेपारी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.